हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. मी आज तुम्हाला फक्त 2 दिवसात शिवलेल्या गौरी गणपतीसाठी स्पेशल ब्लाऊजची डिझाईन दाखवणार आहे. ते फक्त स्पेशलच ब्लाऊज आहेत, रेग्युलर जी साधी डेलीसाठी शिवलेली आहेत ती दाखवणार नाही आहेत. तर चला आपल्या ब्लाऊजच्या छान छान डिझाईनला सुरुवात करूया. बघा, आपलं हे फर्स्ट ब्लाऊज आहे. हे आपलं फर्स्ट ब्लाऊज आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं बोटनेकमध्ये ब्लाऊजची डिझाईन बनवलेली आहे. वरती गोल गळा 3.5 इंचाचा ठेवून खाली थोडासा वेगळा आकार देऊन बघा असं कट करून लेस फिरवलेली आहे त्याच्यावरून. इथं जरी वरच्या साईडला लेसच्या वरच्या साईडला वेगळा कपडा व खालच्या साईडला वेगळा कपडा लावला तरीही चालेल. बघू शकताय तुम्ही ब्लाऊज किती सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असलं तर फार उठून दिसलं असतं, पण माझ्या कस्टमरची अशी डिमांड होती त्यामुळे मला असा नेक बनवायला लावला. बघा तिथं सिल्वर कलरचं एक बटन दिलेलं आहे, त्याच्यावर सिल्वर कलरची अशी लेस फिरवली आहे. तिथून खाली कॉन्ट्रास्ट कपडा वापरला तरी खूप छान दिसेल. स्लीव्ज ह्या लॉंग ठेवलेल्या आहेत. बघू शकता किती सुंदर आपलं बॅक नेक डिझाईन तयार आहे. कटोरी आहे, 38 साईजचं कटोरी ब्लाऊज आहे. बघू शकताय ब्लाऊजचं फिनिशिंग वगैरे किती सुंदर आलेलं आहे. कटोरा बघा किती सुंदर टक्स वगैरे आलेले आहेत. बघू शकताय ही आपली ब्लाऊजची फर्स्ट डिझाईन आहे. अगदी 2 ते 3 दिवसात फक्त मी एवढ्या ब्लाऊजच्या डिझाईन बनवलेले आहेत. बघा हे आपलं सेकंड ब्लाऊज आहे. किती सुंदर असं सिल्कच्या साडीवरती ब्लाऊज शिवलेलं आहे. बघू शकताय इथं मी काठाचा वापर केलेला आहे व त्याला अशा प्रकारची लेस फिरवलेली आहे. तिथं तुम्ही कॉन्ट्रास्ट कपडाही वापरू शकता. काट्याचीच मी असे सुंदर मोठे मोठे लटकन बनवलेले आहेत. बघा किती सुंदर नाजूक अशी डिझाईन दिलेली आहे. इथं तुम्ही कॉन्ट्रास्ट कपडा, साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा असला तो लावला तरीही चालेल. सिम्पल स्लीव्ह डिझाईन आहे. बघू शकता किती सुंदर आहे. हे आपलं कटोरी ब्लाऊज आहे. बघू शकताय किती सुंदर आलं आहे. 10च्या घडीचं कटोरी ब्लाऊज आहे आपलं. बघू शकताय कटोऱ्या किती छान, गळ्याचं फिनिशिंग वगैरे बघू शकते. अगदी सुंदर असं गळ्याचं फिनिशिंग आलेलं आहे. बघू शकताय इथं मी काठाचा वापर केलेला आहे. माझी साडी व ब्लाऊज दोन्ही एका कलरचं असल्यामुळे मी इथं काठाचा वापर केलेला आहे. हे आपलं थर्ड नंबरचं ब्लाऊज आहे. बघू शकताय हे थोडीशी साडी पाठीवर, थोडीशी साडी काठ पदरमध्ये, दोन्हींचं कॉम्बिनेशन असल्यासारखी आहे. बघू शकताय. त्यामुळे इथं मी अशी डिझाईन केलेली आहे. दोन प्रकारची डब्बल अशी लेस फिरवलेली आहे. सिल्वर कलरमध्ये असे छोटे छोटे सुंदर असे लटकन लावलेले आहेत.
बघू शकता किती सुंदर आपले लटकन आलेले आहेत. बघा, अगदी सुंदर असं आपलं ब्लाऊजची डिझाईन झालेले. स्लीव्ज ह्याच्या 4.5 इंचाच्या स्लीव्ज ठेवलेले आहेत. जेवढं काट आहे तेवढी स्लीव्ज ठेवलेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली दोन प्रकारच्या पद्धतीने लेस लावले होते. सिल्वर कलरचे दोन बटन दिलेले आहेत. तुम्ही बटन साईडलाही लावू शकता, तिथेही लावू शकता किंवा खाली आणि वर मी अशा प्रकारे दोन लावलेले आहेत. सिम्पल सोबर एकदम सुपिरियर अशी नेक डिझाईन आलेली आहे. आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग बघू शकताय किती सुंदर आले. हेही आपलं कटोरी ब्लाऊज 10च्या घडीचंच, 10च्या छातीचंच आहे. बघू शकताय गळा वगैरे किती सुंदर, कुठेही कुठं चून पडलेली नाही किंवा कुठेही काही फिनिशिंग बिघडलेली नाही. अगदी सुंदर असंच मस्तपैकी ब्लाऊजची डिझाईन आहे. ह्याची 350 रुपये मी शिलाई घेतलेली आहे. बघू शकताय हे आपलं कॉटन साडीचं ब्लाऊज पीस आहे. बघा, ह्याच्या बॅक पार्टच्या काठाचा वापर मी असा गळ्याला केलेला आहे. बघू शकताय लेस आपली ही मी कॉन्ट्रास्ट कलरची लावलेली आहे, कारण साडीत थोडा हिरवा, थोडा लाल, थोडा मरून असं कलर असल्यामुळे भगवा असे चारचे कॉम्बिनेशन मी लावले. इथे काठ मी थोडी चुनी चुनी टाकून इथं काठ लावलेले आहेत. बघू शकताय तिथं तुम्ही मनीही गोल्डन कलरची लावू शकताय किंवा बटन एक लावला तरीही तुम्हाला आवडत असेल लावा. इथं मी मल्टी कलरची लेस लावलेली आहे. बघू शकताय. आणि पाठीतल्या काठाचा कट करून मी तिथं गळ्याला वापर केलेला आहे. अशी रेड कलरची फुलांची लेस लावलेली आहे. बघू शकता अगदी सुंदर असं ब्लाऊज आहे. बघा, अगदी म्हणजे अगदी सुंदर डिझाईन दिसते, घातल्यानंतर खूप छान बसतो. बघा लटकनी अगदी मी युनिक न्यू स्टाईलचं लटकन केलेलं आहे. बघू शकताय नॉट ह्या मी काठावर मॅचिंग not लावलेली आहे. बघू शकताय अगदी सुंदर पफ स्लीव्ज आहे. पफ स्लीव्ज घातल्यानंतर खूप छान दिसते, अशी व्यवस्थित दिसत नाही, घातले की खूप छान दिसतं. बघा अगदी सुंदर झालेलं आहे. किती सुंदर आपली फुलांची मी लेस इथं अटॅच केलेली आहे. तुम्ही तिथं बांधायची नॉट जरी केली किंवा छोटी नॉट जरी टाकली तरी चालेल, पण मी लेस लावले. हेही आपलं 38 छातीचं कटोरी ब्लाऊजच आहे. बघू शकता आपली कटोरी ब्लाऊजचं फिनिशिंग, गळा वगैरे अगदी सुंदर असं झालेलं आहे. बघू शकताय सुंदर असं ब्लाऊज रेडीमेड आपलं तयार आहे. बघा गौरी गणपती स्पेशल किती सुंदर कॉन्ट्रास्ट असल्यामुळे गळ्याची आपली काठ दिसत आहे, बघू शकताय. हे आपलं नेक्स्ट ब्लाऊज आहे. ही कॉपर पैठणीमध्ये साडी आहे, डार्क मोरपंखी कलरची, बघू शकताय. साडी व ब्लाऊज एकाच कलरचा आहे. इथं मी मटका गळा दिलेला आहे. मटक्या गळ्यावर सुंदर अशी बारीक लेस लावलेली आहे, बघू शकताय. काटाचेच मी सुंदर असे छोटे छोटे लटकन केलेले आहेत, बघू शकताय. अगदी बारीक नाजूक अशी लेस मी गळ्यावरून फिरवलेली आहे. इथं थोडीशी ब्रॉड लेस घेतलेली आहे. ही पानगळ्याच्या आकारात लावलेली आहे व पाठीतले काठावरती आतल्या ब्लाऊजचा कपडा वापरून छोटंसं सुंदर असं फूल केलेलं आहे. इथं तुम्ही लटकणी त्याच्याखाली सोडू शकता, पण मी सोडलेलं नाही आहे. तिथं मी एक छोटासा बटन दिलेला आहे, बघू शकताय. तुम्ही लेस तशीही फिरवली तरीही चालेल, अशा प्रकारची लेस फिरवली तरीही चालेल, किंवा इथं फ्रिल लावला तरीही छान दिसणार आहे. पण माझा दोन्ही कपडा एकच आहे म्हणून मी लावलेली नाही आहे. काठ बघा, काठ आपले जेवढे छोटे होते तेवढेच काटाची मी बाही स्लीव्स ठेवलेली आहे. बघा शकता किती सुंदर असे आपले लेस लावलेले आहे. जर साडीत तुमच्या कॉन्ट्रास्ट कपडा असता तर तुम्ही लेसच्या ठिकाणी फ्रिल लावली असती तरीही सुंदर दिसलं असतं ब्लाऊज, बघू शकताय. हाही आपला कटोरी ब्लाऊज आहे. हा 11च्या घडीचा कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसत आहे. बघा आपला पुढचा गळा, कटोरी ब्लाऊजचा आपल्या फिनिशिंग किती सुंदर आलेलं आहे. कुठेही गोट वगैरे कुठेही उलटा झालेला नाही. अगदी परफेक्ट असं आपलं ब्लाऊज झालेलं आहे, बघू शकताय. अगदी मस्त असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. पैठणीवरचं कॉपर पैठणी साडी आहे. पैठणीत कॉन्ट्रास्ट कपडा असताना ब्लाऊज व साडी कॉन्ट्रास्टमध्ये असते तर खूप छान डिझाईन झाली असती, पण दोन्ही आपलं सेमच आहे, त्यामुळं डिझाईन आणि कस्टमरला डिझाईन थोडीशी सिम्पल पाहिजे होती. हे बघा आपलं हे डेली यूजच्या साडीवरचं ब्लाऊज आहे. फुल्ल वर्क भरलेलं ब्लाऊज आहे. जसं आहे तसं कस्टमरने सांगितलेलं ब्लाऊज शिवायला जशी डिझाईन आहे तशी सांगितली. मात्र हे 3 पॅच आहेत, हे आहे तसंच ठेवा, वरचं डिझाईन गेले तरी चालेल, पण जे बाकीचे पाठीतले जे स्पॉट आहेत ते आहे असेच ठेवा, अशी कस्टमरची डिमांड होती. त्या हिशोबाने ठेवले. स्लीव जेवढी डिझाईन आहे तेवढी स्लीव्स ठेवा असं कस्टमरचा ऑर्डरच होती, त्यामुळे जसं आहे तसं पॅटर्न कट करून कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे, बघू शकताय. एकाच कस्टमरचे 2-3 ब्लाऊज आहेत, बघू शकताय. किती सुंदर असा आपला कटोरी ब्लाऊज झालेला आहे. फ्रंट नेक बी सुंदर असा आलेला आहे, बघू शकता आहे.
अगदी छान असे आपल्या डिझाईन आलेले आहेत. बघा, आपल्या सगळी 2-3 दिवसात मस्त असे katori blouse, princess cut blouse, designer blouse शिवलेले आहेत फक्त गौरी गणपतीसाठी. माझ्या ब्लाऊजच्या डिझाईन तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करावा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.